महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर भाजपमध्ये अंतर्गत संघर्ष उफाळून आलाय. अर्ज माघारी घेण्याची मुदत संपताच पेठ भागातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. उमेदवारी न मिळाल्याच्या रागातून भाजपच्याच एका गटाने माजी नगरसेवक शंकर शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाची तोडफोड केल्याची खळबळजनक घटना रविवारी घडली. या घटनेनंतर जोशी गल्ली परिसरात प्रचंड या घटनेनंतर जोशी गल्ली परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजपचे दोन प्रभावी गट शिंदे गट आणि सरवदे गट सक्रिय आहेत. या प्रभागातून उमेदवारी मिळवण्यासाठी दोन्ही गटांकडून जोरदार हालचाली सुरू होत्या. मात्र भाजपकडून शिंदे गटातील शालन शिंदे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. या निर्णयामुळे सरवदे गट आक्रमक झाल्याचा आरोप आहे. उमेदवारी नाकारल्याच्या संतापातून सरवदे गटाच्या कार्यकर्त्यांनी शंकर शिंदे यांच्या संपर्क कार्यालयावर हल्ला करत तोडफोड केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी परिसरात तणावपूर्ण वातावरण कायम आहे. खबरदारीचा उपाय म्हणून शंकर शिंदे यांच्या कार्यालयाबाहेर दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आलंय. वरिष्ठ पोलीस अधिकारी परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत.